वास्तवदर्शी नुकताच अचलपूर नगरपालिकेचा निकाल लागलेला आहे अचलपूर नगरपालिकेमध्ये भाजपच्या मातने या नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेल्या आहेत आणि येथे सेवक हे कमी मताधिक्याने आणि कमी फरकाने निवडून आल्याचा एक फटका भाजपला बसलेला आहे आपल्यासोबत जोडलेले आहेत इथले सन्माननीय आमदार श्री प्रवीणजी तायडे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत भाऊ मला एक सांगाल अचलपूर नगरपालिकेमध्ये भाजपचा सिंह आला पण कळ गेला अशी भावना एक व्यक्त होत आहेत जे लोक आमच्याकडे तिकीट मागायला आले त्यांनाच आम्ही तिकीट दिली आहे कोणी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आणि प्रहारमधून किंवा शिवसेनेमधून आणलेला कोणाला उमेदवारी दिलेली नाही मागचे सात उमेद सात नगरसेवक होते त्यापैकी तीन नगरसेवकांना तिकीट दिल्या आणि तीन जण जे दोन नंबरवर होते त्यापैकी दोन जणांना तिकीट दिल्या ते बाकीचे सर्व निवडून आले त्याच्यानंतर सर्व नवीन कार्यकर्त्यांना तिकीट दिलेले आहेत त्याच्यामुळे कोणी असं म्हणू शकत नाही आणि कुठेतरी पैशाने कमी पडलो कधी आमच्या ह्याच्यातच थोड्या बंडखोऱ्या झाल्या आमच्या ह्याच्यातच काही आमच्या युतीच्या लोकांनी काही विरोधात तिकीट टाकल्या त्याच्यामुळं मागच्या वेळेला साधू होते यावेळी नऊ आले आणि नगराध्यक्ष सहीद आले त्याच्यामुळं असं कोणी म्हणू शकत नाही की कमी आल्यान जास्त आल्यान किंवा काही आल्या म्हणून आमचं आम्हाला माहिती की आम्ही कोणत्या परिस्थितीतून निवडणूक लढलो एक सोशल मीडियावर कार्यकर्ते व्यक्त होत आहेत की तिकीट वाटपात म्हणजे गोंधळ करण्यात आलाय आणि येणारे आता पुढच्या काही महिन्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहे पण कार्यकर्त्यांचा उत्साह वाढण्यासाठी काय सोशल मीडियावर सगळे रात्री असतो पिऊन लोक असतात त्याच्यामुळे सरळ सरळ जाऊन आलो सात नंतर सगळे आपापल्या कमेंट्स देतात सोशल मीडिया मी बाद बसतो त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मी कार्यकर्ता आहे आणि प्रामाणिकपणे काम करतो आणि प्रामाणिकपर्यंत जिल्हा परिषद ची तिकीट वाटप होईल आपल्यासोबत जे सामान्य आमदार होते त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत प्रामाणिकपणे वाटप होणार असल्याची भावना व्यक्त केली गोजूबा कोल्हे ज्येष्ठ भाजप नेते आपल्यासोबत जोडलेले आहेत भाऊ इथल्या जे आता भाजपच्या नगराध्यक्ष निवडून आल्या पण भाजपचा नगर नगरसेवक नगर हे कमी फरकाने निवडून आले याच्यावर काय तुमचं मत आहे काय झालंय <laughs> नगराध्यक्षाची निवडणूक सरळ निवड आणि या जुळ्या नगरी मधली नगराध्यक्षाची निवडणूक कशे पद्धतीने होते सगळ्यांना माहिती मीडियाला सुद्धा माहिती त्यामुळे ती त्या टायटॉर्म गेली नगरसेवकांना सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन ही तिकीट वाटप आपण करायचा प्रयत्न केला आता या या भौगोलिक रचना लोकसंख्या सामाजिक या शहराची चळण असं बघत असताना आम्ही मागच्या वेळेस सात पर्यंत पोहोचलो त्यावेळेस नऊ पर्यंत पोहोचलो काही ठिकाणी थोड्याशा फरकाने आम्ही पडलो काही काही ठिकाणी म्हणजे पाच ते सहा वाट अशी होते आणि काही प्रभाग असे आहेत चार ते पाच प्रभाग असे आहेत ते मुस्लिम बहुल आहे त्या ठिकाणी ते बारा बारा थे ते तेरा सीट शंभर टक्के निवडून येतातच तिकडच्या काँग्रेसच्या म्हणा राष्ट्रवादीच्या म्हणा ते त्याच गोष्टी निवडून येतात त्यामुळे आमच्या सीट कमी आल्या असं म्हणता येणार नाही काही ठिकाणी आम्ही कमी फरकाने पडलो काही ठिकाणी आम्ही कमी पडलो काही ठिकाणी काही ठिकाणी आमचे कार्यकर्ते कमी पडले परंतु नगराध्यक्षाच्या संदर्भामध्ये वातावरण हे पहिल्यापासूनच एकदम व्यवस्थित होतं आणि ज्या पॅटर्नवर ही निवडणूक गेली त्या पॅटर्ननुसार नगराध्यक्ष निवडून येणार यात काही शंका नव्हती भारतीय जनता पक्षाचं काम आहे सन्मान्य आमदार साहेबांचं सा काम आहे सन्मान्य जिल्हाध्यक्ष रघुदासजी करायचं मार्गदर्शन आहे आणि या ठिकाणच्या सर्व नव्या जुन्या कार्यकर्त्यांचा परिश्रम आहे हो आता जे उपाध्यक्षाची निवडणूक होणार आहे त्या त्याचं कसं नियोजन केलं आहे तुम्ही उपाध्यक्षामध्ये आमचा प्रयत्न राहील भारतीय जनता पक्षाचा हा उपाध्यक्ष असला पाहिजे त्यासाठी सन्मान्य जिल्हाध्यक्ष सन्मान्य आमदार हे सुद्धा प्रयत्न राहत आहे आमच्या सर्व सर्व नगरशे लोकांशी आमचा स संपर्क सुरू आहे आणि विकास बघत असताना सरकार आहे महाराष्ट्रात सरकार आहे दिल्लीमध्ये सरकार आहे आणि नगरसेवकांना आम्ही भेटलो त्यावेळेस ते त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला विकास करायचं आहे आम्हाला बाकी भानगडीत पडायचं नाही आहे प्रभागामध्ये आमचं काम झालं पाहिजे लोकांनी आम्हाला विश्वासाने निवडून दिला आहे म्हणून त्यांचा सुद्धा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्हाला परत विश्वास आहे की आम्ही ज्या पद्धतीनं आमची आता काही मीडियामध्ये ओपन पॉलिसी करत नाही कारण की शेवटी उपाध्यक्ष आम्हाला बसवायचा आहे त्याच्यामुळे आमच्या संपर्कामध्ये अन्य सुद्धा अपक्ष नगरसेवक आहेत ते सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत ते विकासासोबत संपर्कामध्ये आहेत आणि पाच वर्ष राहू निश्चित आहे आम्हाला विश्वास आहे की आम्ही उपाध्यक्ष बसू हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते श्री गजूभाऊ कोल्हे भाजपचा येथे उपाध्यक्ष बसण्याची भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केलेली आहे वास्तवदर्शी